नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा GR तुमच्या समोर मांडतोय, जो की सगळ्या सरळ सेवा भरतींसाठी उपयुक्त आहे. पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर विविध जेवढे काही आता या 2022 आणि 23 मध्ये भरती होणार आहेत त्यासाठी हा GR उपयुक्त आहे. प्रत्येकाच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर देणारा हा GR आहे, कारण प्रत्येक जण विचारतो, मी इथून इथून फॉर्म भरला तर मी ओपन मध्ये जाईल का, किंवा ओपन वाल्यांच्या मध्ये इतर आरक्षणवाले घुसतील का? याच्या संदर्भात जो शेवटचा GR आपण ज्याला म्हणतो किंवा अंतिम जो निर्णय जो की या भरत्यांमध्ये लागू होणार आहे त्याच्या संदर्भातला हा GR आपण या ठिकाणी काढलेला आहे. मला एका विद्यार्थी मित्रांनी पाठवला, त्याबद्दल त्या मित्राचा धन्यवाद. बघा, याची PDF सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. या GR मध्ये नेमकं काय म्हटलंय मित्रांनो, हा GR कोणाचा आहे, तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाचा हा 19 डिसेंबर 2018चा GR आहे. ओके, लक्षात राहू द्या. आता याच्यामध्ये काय म्हटलं होतं, नेमकं भानगड काय, आरक्षण नेमकं काय, कोणाला कशा पद्धतीने कुठून कुठे घुसता येईल. तुम्हाला माहिती आहे की सामाजिक आरक्षण आहे, कप्पीकृत आरक्षण आहे, कोण कुठे घुसणार, कोण कोणाच्या जागा खाणार, असं ज्याला तुम्ही म्हणतात ग्रामीण भागामध्ये किंवा आपल्या विद्यार्थी मित्रांमध्ये, तर ते तुम्हाला इथे कळणार आहे. बघा, शासन सेवेमध्ये नियुक्ती करताना समांतर आरक्षण कार्यान्वित करण्याचे कार्यपद्धती जी आहे ती 1999 ला सुरुवातीला आली. त्याच्यानंतर मग इतर काही स्पष्टीकरण आले 2014 मध्ये. नंतर मग काही न्यायालयामध्ये प्रकरणं गेली की एका कॅटेगरीवाला दुसरीकडे कसा घुसतोय त्या संदर्भात गेलं. आता या परिपत्रकाविरुद्ध विविध न्यायालयामध्ये हे गेले 13/8/2014च्या. आता याच्या बाजूने आणि बहुतेक प्रकरणी परिपत्रक सर्वोच्च न्यायालयाच्या अनिल कुमार गुप्ता, राजेश कुमार दारिया, रवींदर कुमार यांनी दिलेल्या निर्णयाशी सुसंगत नसल्याचे स्पष्ट या ठिकाणी करण्यात आले. ओके, नंतर मग उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या समोर ही याचिका गेली. त्यांनी या ठिकाणी काय सांगितलं, या ठिकाणी 2016चं हे जे प्रकरण होतं, इथे वेगवेगळे प्रकरण समोर आले. उच्च न्यायालयाने या ठिकाणी सांगितलं, खुला समांतर आरक्षणाच्या पदावर राखीव प्रवर्गातील उमेदवारांचा समावेश करावा असा आदेश इथे. नंतर काय होतंय, मॅट काय म्हणते, मॅटने हे या ठिकाणी 2014चं परिपत्रक रद्द ठरवलेलं आहे. पुढे MPSC जे आहे, कारण की MPSC मध्ये सुद्धा या ठिकाणी रेफर होतं. या परिपत्रकातील सूचनानुसार उमेदवारांची शिफारशी केल्या जात असल्याने न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल होत आहेत. त्यामुळे MPSC आणि इतर निवड मंडळ जे आहेत यांना अडचण येत होती आणि याच्यातून हे परिपत्रक किंवा हा GR आलेला आहे आणि हा GR या ठिकाणी काढलेला आहे. त्या परिपत्रकामध्ये सुधारणा झालेली आहे. नेमकं काय झालेलं आहे ते बघा. आधीच्या परिपत्रकात काय म्हटलेलं होतं ते समजून घ्या मित्रांनो. नीट थोडा वेळ द्यायला शिका. काय होतं, आम्ही नीट वेळ देत नाही आणि नंतर मग याला त्याला विचारत फिरतो. इथे तुम्हाला म्हटलेलं होतं 13 ऑगस्ट 2014च्या परिच्छेद अ मध्ये पहिला टप्पा, खुल्या प्रवर्गातून समांतर आरक्षणाची पदे भरताना गुणवत्तेच्या निकषानुसार खुल्या प्रवर्गातील उमेदवाराची निवड यादी तयार करावी. या ठिकाणी खुल्या प्रवर्गामध्ये गुणवत्तेच्या आधारावर मागासवर्गीय उमेदवारांचा सुद्धा समावेश होईल. या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न उद्भवणार नाही, त्यानुसार पदे भरावीत. जर या यादीमध्ये समांतर आरक्षणानुसार आवश्यक खुल्या प्रवर्गाच्या उमेदवाराची संख्या पर्याप्त नसेल तर खुल्या प्रवर्गासाठी राखीव समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्येइतके शेवटचे उमेदवार वगळून समांतर आरक्षणास पात्र उमेदवारांपैकी केवळ खुल्या प्रवर्गाचेच आवश्यक पर्याप्त संख्ये इतके उमेदवार घ्यावे. आतापर्यंत मला माहित तुम्हाला इथे काही कळालेलं नसणार आहे, इथून पुढे तुम्हाला कळणार आहे काय याऐवजी काय वाचावं, काय बदल केले बघा, काय बदल केले ते बघा. आता या ठिकाणी काय म्हटलंय, खुल्या प्रवर्गातील अराखीव पदे, बघा अराखीव पदे हा शब्द इथे फार महत्वाचा आहे. या उमेदवारांची गुणवत्तेच्या निकषानुसार निवड यादी तयार करावी. या यादीमध्ये खुल्या प्रवर्गात गुणवत्तेच्या आधारावर मागासवर्गीय उमेदवार, ज्यामध्ये SC, ST, विजा, भोज, विमाप्र, इतर मागासवर्ग, त्याच्यानंतर ESBC, आता इथे EWS वगैरे ते सुद्धा येईल कदाचित. या यादीमध्ये समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न नाही, त्यानुसार पदे भरा, बरोबर आहे. जर या यादीमध्ये समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्ये इतके शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारांपैकी आवश्यक पर्याप्त संख्ये इतके समांतर आरक्षणामधील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार घेणे आवश्यक आहे. मित्रांनो काय म्हटलंय, पर्याप्त संख्या. आता तुम्हाला हे एक उदाहरण देऊन मी या ठिकाणी सांगतो, एक उदाहरण देऊन सांगतो म्हणजे तेव्हा तुम्हाला या ठिकाणी हे कळेल. इथे काय म्हटलं होतं, पात्र उमेदवारापैकी केवळ खुल्या प्रवर्गाचेच आवश्यक पर्याप्त उमेदवार घ्यावे. म्हणजे इथे खुले ओपन मध्ये दुसरं कोणी घुसू शकत नव्हतं खुल्या प्रवर्गामध्ये. आता केवळ खुल्या प्रवर्गाचेच याच्याऐवजी काय दिलं इथे की समांतर आरक्षणामधील पर्याप्त संख्येइतके समांतर आरक्षणामधील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार या ठिकाणी घ्यावे लागतील. म्हणजे खुल्यामध्ये इतर कॅटेगरीचे सुद्धा तुम्ही जर टॉप स्कोर घेतला, म्हणजे समजा तुम्हाला मी सांगतो की आता एखाद्या ठिकाणी जागा आहे, मुंबई पोलीसचा फॉर्म निघालाय, मुंबई पोलीसला समजा खुल्यामध्ये इथे समजा एक मी जनरल म्हणतोय इथे 1000 जागा आहे समजा खुल्याला. आता याच्यामध्ये आधी काय म्हणत होता GR आधीचा की हे 1000 जागा जी आहे खुला, बघा इकडे असं आडव्यामध्ये असतं बघा सर्वसाधारण, बरोबर आहे, आणि इकडे इकडे वरून असतं बघा इथे EWS वगैरे, आणि पुढे असतं इथे खुला. या खुल्यामध्ये 1000 जागा आहे. मग आधीचा GR म्हणायचं की हे 1000 जागा ज्याच्याकडे कॅटेगरीचं सर्टिफिकेट नाही असे लोकच याच्यात भरावे लागतील 1000 मध्ये, यांचं मेरिटच वेगळं लागेल, याच्यामध्ये कोणी घुसणारच नाही.
आता काय केलं यांनी की बाबा चला इथे एखादा दुसरा कार्यकर्ता आहे इकडचा, म्हणजे EWS चा आहे, एखादा SC आहे, ST आहे, OBC आहे, याला जर इथे याच्या या लेवलचं म्हणजे याचं जे कट ऑफ लागलं समजा ओपनचं 1000 जागांसाठी समजा पोलीस भरतीचं 130 कट ऑफ लागलं समजा किंवा 120 कट ऑफ लागलं समजा, ओके, आता यंदा जागा जास्त आहे समजा 120 कट ऑफ लागलं, मग 120च्या वर जेवढे काही असतील का इथे तेवढे मग कॅटेगरीमधले सुद्धा इथे येणार, इकडे येऊन जाणार, ते ओपन मधून त्यांचं सिलेक्शन होऊन जाणार, कॅटेगरीवाले ओपन मध्ये जाणार. ओके, त्या कट ऑफच्या वरचे सगळे मग ते कॅटेगरीवाले सुद्धा इथे मध्ये घुसणार. म्हणजे एखाद्याने कॅटेगरीमधून फॉर्म भरला, ते टॉप स्कोरर जे आहे ते ओपन मधून त्या ठिकाणी भरती होणार आणि इतर जागा कॅटेगरीच्या इतर विद्यार्थ्यांना रिक्त राहणार. म्हणजे मित्रांनो अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे, लक्षात घ्या. मला वाटतं तुम्हाला हे कळालेलं असणार आहे, कळालं असेल नक्की लाईक करा, शेअर करा. ही PDF जी आहे ती तुम्हाला आपलं जे MPSC study point नावाचं ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ई बुक्स नावाच्या सेक्शनमध्ये भेटणार आहे. ओके, त्या ऍपची लिंकही तुम्हाला खाली देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. फ्री मटेरियल आपण सगळं या ऍपवर देतोय. आणि तुम्हाला काही कोर्सेस करायचे असतील, पोलीस भरती, तलाठी भरती, सरळ सेवा, तर STI RCP ऍपवर तुम्ही त्या ठिकाणी ती कोर्सेस घेऊ शकतात. स्टोअर सेक्शनला दोन्ही ऍपच्या लिंक खाली दिलेल्या आहेत. या ठिकाणी थांबूया, धन्यवाद.